या घटनेमध्ये स्थानिकांनी आरोपीला पकडलं, त्याला बांधून ठेवण्यात आलं. यानंतर त्याला बेदम चोपही देण्यात आला. या मारहाणीत आरोपी गंभीर जखमी झाला व काही वेळानंतर त्याचा मृत्यूसुद्धा झाला. इतका गंभीर गुन्हा या माथेफिरूने केला होता. नेमकं काय आहे प्रकरण, चला पाहूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळच्या सुमारास महेश नावाचा माथेफिरू आला आणि गावातील एका घरात घुसला आणि तिथेच बसला. यानंतर त्याच घरात खेळत असलेल्या 5 वर्षीय मुलाची त्याच घरात असलेल्या धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली. महेशनं चिमुकल्या विकासचं शिर त्याच्या आईच्या डोळ्यादेखत धडावेगळं केलं. विकासच्या मृत्यूनं त्याच्या कुटुंबाला जबर मानसिक धक्का बसला आहे. हत्या प्रकरणानंतर पोलिसांनी महेशच्या कुटुंबीय नातेवाईकांना चौकशीसाठी बोलावलं. महेशची मानसिक स्थिती गेल्या काही महिन्यांपासून बिघडली होती असं त्यांनी सांगितलं. महेशनं विकासची हत्या करण्यामागे कोणतंही कारण नव्हतं. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत आहे.